श्रीराम समर्थ श्रीराम. श्रीमद दासबोध पारायण दशक सतरावा प्रकृती पुरुष समास सातवा जगजीवन निरूपण. श्रीराम. मुळी उदक निवळ असते, नाना वल्ली मध्ये जाते, संग दोषे तैसे होते, आम्ल तीक्ष्ण कडवट श्रीराम.
मुळात पाणी स्वच्छ असते, ते अनेक प्रकारच्या वेलींमध्ये शोषले जाते आणि मग संगदोषामुळे ते आंबट, तिखट किंवा कडवट होते.
आत्मा आत्मपणे असतो, देह संगे विकारतो, साभिमाने भरी भरतो, भलती कडे श्रीराम.
आत्मा हा मुळात आत्मरूपानेच असतो. देहाच्या संगतीने त्याच्या ठिकाणी विकार उत्पन्न होतात आणि देहाचा अभिमान धरून भलत्याच भरीला पडून भलतीकडेच जातो.
बरी संगती सापडली, जैसी उसास गोडी आली, विषवल्ली फाफावली, घातकी प्राणी श्रीराम.
जर माणसाला उत्तम संगत मिळाली तर उसात पाण्याने गोडी यावी तसे कल्याण होते. पाण्याने विषवल्ली फोफावते त्याप्रमाणे वाईट संगतीने माणूस घातकी बनतो.
अठरा भार वनस्पती, गुण सांगावे ते किती, नाना देहाचे संगती, आत्मयास होये श्रीराम.
अठरा भार वनस्पती आहेत, त्यातील प्रत्येक वनस्पतीचा गुण वेगवेगळा असतो. त्या गुणांचे वर्णन करणे कसे शक्य आहे? आत्म्यालाही नाना देहांची संगती लाभते व त्यास अनुसरून गुण त्याच्या ठिकाणी प्रकट होतात.
त्यामध्ये कोणी भले, ते संत संगे निघाले, देहाभिमान सांडून गेले, विवेक बळे श्रीराम.
त्यामध्ये काही सज्जनांना संतांची संगती लाभते आणि ते विवेकाच्या बळावर देहाभिमान सोडून या भवसागरातून पार होतात.
उदकाचा नाशची होतो, आत्मा विवेके निघतो, ऐसा आहे प्रत्ययतो, विवेके पाहा श्रीराम.
उदकाचा तर नाशच होतो, पण विवेकाने अंतरात्मा साऱ्या भ्रमातून मुक्त होतो. विवेकाने याचा अनुभव घेऊन पाहावा.
ज्यास स्वहितची करणे, त्यास किती म्हणून सांगणे, हे ज्याचे त्याने समजणे, सकळ काही श्रीराम.
ज्याला स्वहित करायचे असेल त्याला आणखी किती सांगावे? ज्याचे त्यानेच सर्व काही समजून घेतले पाहिजे.
आपला आपण करी कुडावा तो आपला मित्र जाणावा, आपला नाश करीतो समजावा वैरी ऐसा श्रीराम.
जो आपला आपण कैवार घेतो तो आपला आपण मित्र जाणावा. जो आपला आपणच नाश करून घेतो तो स्वतःचाच वैरी बनतो.
आपले आपण अनहित करावे त्यास आडवे कोणी निघावे, एकांती जाऊन जीवे मारी आपणासी श्रीराम.
जो आपले अकल्याण आपणच करून घेतो त्याला कोण अडवू शकणार? एकांतात जाऊन एखाद्याने आत्मघात करून घ्यावा तसेच हे आहे.
जो आपला आपण घातकी तो आत्महत्यारा पातकी, या कारणे विवेकी धन्य साधू श्रीराम.
जो आपला घात आपणच करून घेतो तो आत्महत्यारा अत्यंत पातकी आहे असे समजावे. म्हणून जो विवेक करतो तो साधू धन्य होय.
पुण्यवंता सत्संगती पापिष्टा सत्संगती, गती आणि अवगती संगती योगे श्रीराम.
जो पुण्यवान असतो त्याला सत्संगती मिळते, तर अत्यंत पापी माणसाला दुर्जनांची संगत लाभते. जशी संगती लाभते त्याप्रमाणे सद्गती अथवा अधोगती प्राप्त होते.
उत्तम संगती धरावी आपली आपण चिंता करावी, अंतरी बरी विवरावी बुद्धी जाण त्याची श्रीराम.
उत्तम संगती धरावी आणि आपले स्वतःचे कल्याण कसे होईल याची चिंता करावी. जाणत्या माणसाचा सल्ला घेऊन त्यावर आपण आपले अंतर्यामी विचार करावा.
इहलोक आणि परलोक जाणता तो सुखदायक, नेणत्या करिता अविवेक प्राप्त होतो श्रीराम.
जाणत्या माणसाच्या संगतीने इहलोक आणि परलोक दोन्ही सुखदायक ठरतात. अज्ञानी माणसाची संगत केली की अविवेक प्राप्त होतो.
जाणता देवाचा अंश नेनिता म्हणिजे तो राक्षस, यामध्ये जे विशेष ते जाणून घ्यावे श्रीराम.
जाणता हा दैवाचा अंश असतो, तर नेणता म्हणजे राक्षसच समजावा. या दोघात कोण श्रेष्ठ कनिष्ठ ते जाणून घ्यावे.
जाणता तो सकळा मान्य नेणता होतो अमान्य, जेणे करिता होई जे धन्य तेची घ्यावे श्रीराम.
जाणता असतो तो सर्वांना मान्य असतो, नेणता असतो तो लोकांना अमान्य असतो. म्हणून ज्याच्या संगतीने धन्यता लाभत असेल तेच स्वीकारावे.
साक्षपी शहाण्याची संगती तेने साक्षपी शहाणे होती, आळसी मूर्खाची संगती आळसी मूर्ख श्रीराम.
उद्योगी, प्रयत्नशील, शहाण्या माणसाच्या संगतीने लोकही साक्षेपी शहाणे होतात, तर आळशी आणि मूर्खाची संगती केल्याने करणाराही आळशी आणि मूर्खच बनतो.
उत्तम संगतीचे फळ सुख, अधम संगतीचे फळ दुःख, आनंद सांडून या शोक कैसा घ्यावा श्रीराम.
उत्तम संगतीचे फळ सुख असते, अधम संगतीने दुःख प्राप्त होते. मग आनंद सोडून माणसाने शोक कशाला प्राप्त करून घ्यावा?
ऐसे हे प्रगट दिसे, जनामध्ये उदंड भासे, प्राणी मात्र वर्ततसे उभये योगे श्रीराम.
जगात ह्या दोन्ही गोष्टी प्रत्यक्ष पाहावयास मिळतात. दोन्ही प्रकारची उदंड उदाहरणे आहेत, पण तरी प्राणी मात्र दोन्ही मार्गांचे अवलंबन करताना दिसतात.
एका योगे सकळ योग, एका योगे सकळ वियोग, विवेक योगे सकळ प्रयोग करीत जावे श्रीराम.
विवेकी माणसाच्या संगतीने सर्व लाभ होतो, तर अविवेकी माणसाच्या संगतीने सर्व चांगल्या गोष्टींचा वियोग होतो. म्हणून सर्व काही विवेकी माणसाच्या संगतीत राहून करावे.
अवचिते साकडीत पडिले, तरी तेथून पाहिजे निघाले, निघून जाता झाले परम समाधान श्रीराम.
माणूस अचानक जर अडचणीत सापडला तर तेथून निघणे भागच असते. तसे निघाल्यावर मग परमसमाधान प्राप्त होते.
नाना दुर्जनांचा संग, क्षणाक्षणा मनभंग, या कारणे काही रंग राखोन जावे श्रीराम.
अनेक दुर्जनांच्या संगतीत क्षणाक्षणाला मनाविरुद्ध गोष्टी घडतात, मानभंग होतो. म्हणून आपला स्वाभिमान दुखावला जाणार नाही इतपतच जवळीक करावी.
शहाणा येत न त्याच्या गुणे, पाहो जाता का येऊणे, सुख संतोष भोगणे, नाना श्लाघ्यता श्रीराम.
विवेकाने केलेल्या योग्य दीर्घदृष्टीच्या प्रयत्नामुळे काहीही कमी पडत नाही, तर उलट सुख संतोष प्राप्त होऊन अनेक प्रकारे प्रशंसा केली जाते.
आता लोकी ऐसे आहे, सृष्टीमध्ये वर्तत आहे, जो कोणी समजोन पाहे त्यास घडे श्रीराम.
लोकात आणि सृष्टीत अशीच राहाटी आहे. जो कोणी समजून विवेकाने वागतो त्याला सुख संतोष लाभतो.
बहुरत्न वसुंधरा, जाण जाणो विचार करा, समजल्या प्रत्ययो अंतरा, माझी येतो श्रीराम.
बहुरत्न वसुंधरा असं म्हटलं जातं. ते नीट जाणून घेऊन विचार करावा आणि त्यातील रहस्य जाणून त्याचा प्रत्यय अंतरात घ्यावा.
दुर्बळ आणि संपन्न, वेडे आणि व्युत्पन्न, हे अखंड दंडायमान असतची असे श्रीराम.
दुर्बल आणि संपन्न, वेडे आणि व्युत्पन्न अशी दोन्ही प्रकारची माणसे जगात असतात. ही जगाची अनुल्लंघनीय रहाटी अशीच चालत आली आहे.
एक भाग्य पुरुष मोडती, एक नवे भाग्यवंत होती, तैसीच विद्या व्युत्पत्ती होत जाते श्रीराम.
एखादा भाग्यवान पुरुष निर्धन होतो किंवा नष्ट होतो, तर कोणी एखादा नवीन भाग्यवंत होतो. विद्या आणि व्युत्पत्तीच्या बाबतीतही असेच घडत असते. त्या पण येतात आणि जातात.
एक भरे एक रिते, रिते मागुते भरते, भरते ही रिते होते काळांतरी श्रीराम.
एक संपन्न तर एक भिकारी दिसतो. प्रयत्नाने भिकारी संपन्न होतात, परंतु ही संपन्नताही कायम टिकणारी नसते. हा चक्र नेहमी क्रम रहाटाच्या गाडग्याप्रमाणे एकदा भरण्याचा आणि एकदा रिकामी होण्याचा क्रम हा सृष्टीचा नियमच आहे.
ऐसी हे सृष्टीची चाली, संपत्ती दुपारची सावली, वयसा तरी निघून गेली हळूहळू श्रीराम.
अशी ही सृष्टीची प्रथाच आहे. दुपारची सावली जशी थोडा वेळच पायाखाली टिकते, तशीच संपत्तीही थोडा वेळ टिकून नाहीशी होते. आयुष्यातील वर्षेही हळूहळू निघून जात असतात.
बाळ तारुण्य आपले, वृद्धाप्य प्रचितीस आले, ऐसे जाणून सार्थक केले, पाहिजे कोणी एके श्रीराम.
बालपण, तारुण्य निघून गेले, आता वृद्धावस्थेचा अनुभव येऊ लागला आहे हे जाणून तरी माणसाने आपल्या आयुष्याचे सार्थक केले पाहिजे.
देह जैसे केले तैसे होते, यत्न केल्या कार्य साधते, तरी मग कष्टावे ते काय निमित्त श्रीराम.
देहाला जसे वळण लावावे तसा तो होतो. त्याचे सार्थक करण्याचा प्रयत्न केला तर ते कार्यही साध्य होते. तर मग कष्टी होण्याचे, निराश होण्याचे कारणच काय?
जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे जगजीवन निरूपण नाम समास सातवा समाप्त.